जॉन द थिवेनो हा एक युरोपियन इतिहासकार होता. त्याच्या दृष्टिकोनात शिवराय नेमके कसे होते? शिवाजी महाराज हे आदिलशहाच्या एका सरदाराचे पुत्र असून त्यांचा जन्म वसईत झाला होता. त्यांचा स्वभाव उतावळा आणि बंडखोर होता आणि अनेक बंडखोर व उन्हाळ तरुणांना हाताशी धरून विजापूरच्या पर्वतरांगांमध्ये आपला जम बसवला. त्यांच्यावर हल्ला करणाऱ्यांना ते दाद देत नव्हते आणि त्यांना नमवणे शक्य नव्हते. शिवाजी महाराजांचे वडील त्यांच्याशी संधान साधून आहेत असे वाटल्याने आदिलशहाने त्याच्या वडिलांना कैद केले. तुरुंगातच त्यांचा मृत्यू झाल्यावर शिवाजी महाराजांच्या मनात आदिलशहाबद्दल तीव्र द्वेष निर्माण झाला आणि त्यांनी त्याचा सूड घेण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. अगदी थोड्याच काळात त्यांनी विजापूरचा काही भाग लुटून त्यातून मिळालेल्या लुटीतून स्वतःला सैन्य, शस्त्रे आणि घोडदळ या बाबतीत इतके सक्षम बनवले की आदिलशहा अस्तित्वात असूनही काही शहरे काबीज करून त्यांनी आपले छोटे अधिपत्य स्थापन केले.